मी आज जरा विचित्र दिसत असेल कारण what is दिस पण ब्लॉग बनवतात, सो प्राऊड ऑफ you सगळ्यांसाठी. त्यांच्या घरकुलात नांदत आहे. हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर दोन तीन दिवसांनी आपला भावांचा आणि बहिणींचा, मुख्य म्हणजे बहिणींचा सण येत आहे. तर मी ॲक्च्युली दोन दिवस अगोदरच घरी जाणार आहे. तर इथे खूप जास्त मेसी झालेली माझी रूम झालेली, तर आता थोडंफार साफसफाई केलेली आहे. बघ, कपड्यांना जागा कमी पडते आणि रूम पण छोटी आहे, त्याच्यामुळे इथे कबर्ड्स वगैरे आणले तर अजिबातच जागा उरणार नाही आम्हाला. त्याच्यामुळे जेवढे आहे त्याच्यातच आम्ही मॅनेज करतोय. तर इथे मी रूम पूर्ण साफ केलेली आहे आणि जरा मी आज जरा विचित्र दिसत असेल कारण की मी आहोंची टी शर्ट घातले. तर असं जर साफसफाई वगैरे करायचं असेल किंवा काम जास्त असेल तर मी असं काही घालत असते, जेणेकरून काही म्हणजे आहे ओके आहे. तर ही टी शर्ट मी घालत असते नेहमी. तर अजून मला हे करायचे, इथे सुद्धा थोडंफार साफ करायचं आहे मला. जिना आहे इथून वरती जातं, म्हणजे इथे मी वरच्या साईडला क्लासेस घेते आणि इथे या साईडला थोडीशी स्पेस आहे. तर इथे आम्ही अशा जास्त काही नाही पण स्वराज्याच्या काही वस्तू असतील तर त्या अशा ठेवत असतो. तर इथे थोडंसं साफसफाई करायचे, बलून्स वगैरे वरनं खालेले खाली आलेले आहेत सर्टिफिकेशनचे. आणि इथे हे पूर्ण हॉल मला साफ करायचं आहे, म्हणजे धूळ बसलेली आहे नाही, जरा जास्त धूळ बसलेली आहे. दोन तीन दिवस जास्त ऊन पडत आहे त्याच्यामुळे ही एवढी धूळ बसलेली आहे. तर साफ करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जिथल्या तिथे वस्तू लावून ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इथे मी एवढा सारा पसारा काढलेला आहे रूममधनं. टेडी बिअर आहे तो काय कामाचा राहिला नाही. स्वराज्य सगळं कापूस काढत असतो, तर ह्या कापसाचा काहीतरी उपयोग करणार आहे, पण तो सध्या मी बाहेरच नेते. आणि हे सगळे कागद वगैरे बेडच्या खाली जात असतील तुमच्यासुद्धा, तर ते सगळे कागद वगैरे काढलेले आहेत आणि पॅन्ट वगैरे सगळं कचरा काढून टाकलेला आहे. तर इथे सगळी स्वराज्याची खेळणी लावून घेतलेली आहेत मी. तर बहुतेकशी खेळणी याच्यातली तुटलेलीच असतील, कारण की लहान पोरांना तर खेळणी अजिबात टिकतच नाही. जेवढी होती तेवढी लावून ठेवलेत आणि ह्याच्यातच तो खेळतो दिवसभर, त्याला ॲक्च्युली खेळण्यांची पण गरज नसते. ते इथे कॅरम बोर्ड लावला आहे आणि इकडे बॅग आहेत अशाच, आणि ह्या स्टंप आहेत आणि ह्या कॅरम बोर्डचा स्टँड आहे. असं सगळं लावून ठेवलं आहे हे खेळण्यांचं सगळं. आणि इथे दोन छत्र्या आहेत आराध्याच्या. आणि what is दिस, पण I think हा पण कसला तरी स्टँड आहे, हेवी आहे. हां, हा स्टँड आहोंचा आहे आमच्या, त्यांना सूत्रसंचालनासाठी जायला लागतं, अँकरिंग करतात ते. आता तो एरिया साफ करून झाला आहे आणि हा एरिया साफ करून करायचं चाललेला आहे. आणि ह्याचा बघा काय चाललंय, मासे काढलेत ना तर त्यांच्याशी खेळतोय. तर इथे फिश टँक साफ करायचं किती घाण झालंय बघा, किती दिवस सांगते त्यांना साफ करा साफ करा, तर मलाच फायनली करायचं लागेल. आणि इथे हे सगळं साफ करायचं, इथून केलं मी साफ, फक्त आता ही पेटी आहे ती मी इथे ठेवणार आणि हा रिकामा टिपॉय रिकामा करणार.
तर फिश टँकमध्ये दोनच मासे आहेत, मासेच टिकत नाहीत आमच्या फिश टँकमध्ये. तर हे दोन मासे आहेत आणि इकडे फिश टँक मी साफ केलेले आहे मस्त चकाचकमध्ये, जेवढं शक्य मला होईल तेवढं एका फडक्याने ह्या पाण्यात पुसून घेतलेलं आहे आणि आता ह्या फडक्याने पुसून घेते. आता हे आम्ही बाहेर नाही नेत, हे जे खडे खडे काढलेत ना मी ते इथेच मी बेसिंगमध्ये धुते आणि त्याला पण जास्त पाणी नाही लागत आहे. तर बाहेर का नाही नेत, जर बाहेर डिस्टन्स मला जास्त पडेल बाहेर आत करताना. आणि ॲक्च्युली ऑलरेडी मी दमलेली आहे, सकाळपासून काय ना काय करतीच आहे. ॲक्च्युली सकाळपासून तर नाही शूट घेतला, पण मी काय ना काय करतीच आहे. जेवण वगैरे, पहिला टिफिन आराध्याचा, नंतर बाहेर जाऊन आले, बँकेचं काम होता, नंतर जेवण वगैरे, आणि त्याच्यात दमून गेलेली आहे. पण उद्या मला दुसऱ्या मशीनवर काम आहे, त्याच्यामुळे आजच्या आज मी हा क्लिअर करून टाकते. म्हणजे मला आता हे मस्तपैकी वॉश करून घेतलेलं आहे आणि आणि एक नंबर वाटत आहे. पिंकी जे दगड आहेत ना ते एक नंबर वाटत आहेत, पिंक, व्हाईट अँड ब्लॅक, तर भारी वाटत आहेत. तर मी पहिल्यांदा एवढा ऑब्झर्व केलं की आमच्या फिश टँकमध्ये पिंकिश दगड आहेत म्हणून. मोठी मोठी आहेत ना ट्री आहेत आणि हे शंख वगैरे आहेत, ते एकदा वॉश करून घेते आणि ते पण लावून घेते आणि लगच्या लगेच पाणी टाकते आणि लगच्या लगेच फिश पण टाकते, म्हणजे जास्त टाइमपास नको. आणि नंतर मग ट्रॉफ्या पुसायला घेते. ॲक्च्युली मी आता शूट करता करता विचार करत होते, म्हणजे आता मी एकटीच शूट करते आणि एकटीच काम करते, तर किती त्रास होते, म्हणजे किती अडचणी येत असेल एकटीला शूट करताना ते आत्ता समजते. म्हणजे किती त्या ग्रेट असतील ना ज्या एकटी शूट करतात आणि ब्लॉग बनवतात. तर सो प्राऊड ऑफ you सगळ्यांसाठी. आणि इथे मी सगळं असं लावून घेतले मस्तपैकी, मस्त आता भरले भरलेलं वाटते. मी हांडा भरलेला ह्याच्यामध्ये टाकते, अजून टाकला नाही, टाकते आता थोड्या वेळाने. इकडे फिश वाट बघत आहेत आपली, बाकीची साफसफाईसुद्धा. आणि साडेपाच वाजले तर आराध्य यायची पण वेळ झाली, तर आराध्य शॉक होईल की मम्मी आज हे काय करते. ॲक्च्युली माझं कसं आहे सांगू, अगदी हाऊस आली ना तर सगळंच काम क्लिअर करते मी, आणि जर कंटाळा आला ना तर दिवसभर लोळून घालवते, असं आहे माझं. तर आज मला तीच हाऊस आलेली आहे. एकीकडे मी आतमध्ये काम करता करता स्वराज्याने हे सगळं ओला करून टाकलं, म्हणजे ह्याच्यामध्ये आमचा कुंडीमध्ये पाणी असतं ना, त्याच्यामध्ये मस्तपैकी फुलांची आरास केलेली असते. तर तिथे येतो स्वराज्याने सगळी फुलं वगैरे काढून टाकतो, ते माझं लक्ष नसताना त्यांनी सगळं ते काम केलेलं आहे आणि त्याची खेळणी वगैरे त्यात टाकलेली आहेत. तर आता हे सगळं पाणी ओतलं आहे, तो पहिलं साफ करून घेते, नाही तर कोणतरी पडायचा पुन्हा.
फायनली आपली राजा राणीची जोडी मस्तपैकी त्यांच्या घरकुलात नांदत आहे. काही बोलते ना, फायनली राजा राणीची जोडी आहे बघा मस्तपैकी अशी स्वच्छ पाण्यात गेलेली आहे. आणि किती दिवस सांगत होती त्यांना की साफ करा साफ करा, पण त्यांना काही टाईम भेटत नव्हता, तर मीच साफ करायला घेतला. अजून बरंच काही आहे बघा, एवढं साफ साफ म्हणजे फक्त हे पुसणार आहे आता आणि झाडू मारून घेणार आहे आणि ही पेटी तिथे ठेवणार आहे. बाकी काही नाही, आता जास्त साफसफाई अर्ध्या तासाचं काम राहिलं आहे, पण एक नंबर वाटतंय आता फिश टँक. तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की सांगा. फायनली साफसफाई पूर्ण झालेली आहे आपली. आणि I think fish टँकमधला बल्ब गेला आहे, तर ते आल्यावर ठीकठाक करतील किंवा नवीन आणतील. आणि ह्याच्यामध्ये फिश पण जास्त आणायचे आहेत, I think दोन ठेवायचे नसतात, त्याच्यामुळे ते जास्त आणणार आहेत. इथून सगळी साफसफाई ओकेमध्ये झालेली आहे. ट्रॉफ्या वगैरे पुसून घेतले, टी व्ही पुसून घेतले आणि इथे सगळं ओकेमध्ये केलं आहे. महाराजांची मूर्ती दोन तीन भरपूर आहेत आमच्याकडे, पण ओव्हरऑल ठेवून दिल्या आहेत. I think ही दिवाळीत आपल्या किल्ल्यावर ठेवण्यासाठी म्हणून असते. आणि गणपतीची मूर्ती. मी माझा ब्लॉग इथेच एंड करत आहे आणि अशाच नवनवीन व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करीन. आणि नक्कीच तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही माझी व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा इतका अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.